हाय फ्रेंड्स, तर चला गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी अश्विनी आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज सकाळचे वाजलेले आहेत आत्ता सात आणि मग सकाळचा लवकर मला नाश म्हणजे जेव डब्बा बनवावा लागतो. तर हे आज आहे ना मी ज्या पावट्याच्या शेंगा असतात ना त्याचे बी करणार आहे, पण नेहमी रस्सा करते. तर आज डब्यासाठी द्यायचे म्हणून थोडंसं असं लपतपीत करणार आहे. तर छान असं मिरची, कांदा, जिरी मोहरीची अशी फोडणी दिली आणि टॅमॅटो कट टाकून थोडंसं ते वाफवून घेतलं आणि त्यानंतर ह्या पाया शिजवून घेतल्यात. तर ह्याच्यामध्ये ना शिजवताना थोडंसं मीठ आणि मस्त शिजल्यात, मीठ आणि हळद टाकली, त्याच्यामुळे छान त्याला रंग आला आहे. तर आता घेते टाकून आणि मस्त अशी भाजी बनवून घेते. लगेच इकडे चपात्या पण करून घेते मग नाश्त्याला आणि डब्याला होऊन जाईल. तर त्याच्यामध्ये ना कांदा लसूण मसाला थोडासा, मिरची पावडर ॲड केलेली आहे. कांदा लसूण मसाला मी घरीच केला होता, खूप छान असं झाला होता, तर तोच मी ॲड करून घेतलेला आहे. आणि आता भाजीला थोडंसं आहे ना परतवून घेते आणि थोडीशी वाफ येऊन देते. तर सकाळची ही कामं खूप झटपट करावी लागतात आणि माझ्याकडं ट्रायपॉड वगैरे काही नसल्यामुळे ना व्हिडिओ बनवायला मला एका हातात कॅमेरा धरून व्हिडिओ बनवावा लागतो. तर हे पहा, ह्या पद्धतीने आता टाकून घेते, थोडीशी वाफ काढून घेते, थोडंसं असं सिंपल पाणी टाकलेलं आहे म्हणजे छान त्याला हे येईल. आणि झाली आता भाजी तयार गरम गरम. तर चपातीसोबत खूप छान लागते ही भाजी, चपाती भाकरीसोबत रस्सा पण ह्याच्यामध्ये छान होतो एक नंबर. तर आवरले आता, तर झाकण ठेवून थोडी वाफ काढून इकडे चपात्या बनवून घेते लगे लगेच. तर झाली याची वाफ निघून आली, पहा किती छान भाजी तयार आहे. तर ह्या ह्या बिया आहेत ना, ह्याच्या मसाले भात पण खूप छान होतो, रस्सा पण. आणि आता बाजारामध्ये खूप साऱ्या ह्या बिया आलेल्या आहेत, तर मी जास्तीचंच आणलेल्या होत्या. त्यानंतर आहे ना आता झालं काय, हा महिना आपला नागदिव्यांचा महिना असतो, तर बाकीचे कोण करते का नाही माहीत नाही, पण आमच्याकडं काय आहे तर आमच्याकडे ना नागदिवे असे बनवले जातात. तर त परत सगळं झाल्यावर मी थोडंसं चपातीचं पीठ मळून घेतलं. आज आहे ना अमावस्या आहे आणि म्हटलं आता हे बनवून टाकलं पाहिजे, कारण की मग अमावस्या झाली का हा महिना संपतोय. तर ह्या वर्षी काय झालं, ह्यावेळेस काय झालं, आम्हाला दोन सुतकं पडली आणि त्याच्यामुळे ना अजिबात म्हणजे काही करताच आलं नाही. तर आता पहा इकडे ना छान असे नागदेवी केलेत. तर आमचं कसं असतं, हे जेंट्स लोकांसाठी चांगलं असतं, तर पुरुषांसाठी हे करायचे असतात. तर माझा मुलगा आणि माझे मिस्टर यांचे पाच पाच आणि एक जास्तीचा देवाचा असे करावे लागतात हे. तर कोण करते का नाही नक्की मला माहीत नाही, पण ह्या पद्धतीने पहा मी इकडे बनवून घेतलेत आणि झालेत आता माझे बनवून तयार.
तर त्याला ना एक छान अशी वाफ येऊन देते. तर हे आपलं आप्पे पात्र आणलं आहे, तर पहा आता त्याचं काय करायचं आहे. तर धुवून ठेवलं तर त्याला असा कलर आलेला आहे. तर ह्याला आता आहे ना तेल वगैरे लावून आहे ना घेते. तर पहा छान शिजवून हे पहा तयार झालेत. तर ह्याच्यामध्ये वाती टाकायच्या आणि प्रज म्हणजे तेल वाती आणि तेल टाकून ह्या चांगले प्रज्वलित करून देवांना ओवाळून घ्यायचं असतं. तर आता माझ्याकडे देव नाही आहेत, त्याच्यामुळे मी ज्या घरात आहेत मूर्ती त्यांच्यासमोर हे ओवाळून घेते. तर आता हे करून घेते. बाकीची पण खूप सारी अजून कामं पडलेली आहेत. तर म्हटलं आधी हे देवाचं उरकून जाऊ दे, मग बाकीच्या गोष्टी नंतर करता येईल. तर छान असे ना हे उकडून घ्यायचे एक दहा पंधरा मिनटं. मस्त उकडले ना की त्या प्रज्वलित करून त्यानंतर आपण हे दिवे खाऊ शकतो. म्हणजे काय करायचं, तो काळा भाग असतो ना दिव्यांच्या तिथला, तो आपण काढून टाकायचा आणि त्याला आहे ना छान असं उकडवून गुळामध्ये गूळ थोडंसं पाणी ठेवायचं, त्याच्यामध्ये गूळ टाकून वेलची पावडर टाकून त्याची एक उकळी घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे टाकून आहे ना छान शिजवून घ्यायचं. फार छान लागतात हे दिवे. आणि जर आपल्याला नसून खायचे तर आपण गाईला किंवा माशांना पण पाण्यामध्ये देऊ शकतो, पण शक्यतो खातात हे, खूप छान असतात हे. तर बनवलेले आहेत आता हे झाले तर प्रज्वलित करून घेते, देवांना ओवाळून वगैरे घेते, धूपदीप लावून घेतला आणि ओवाळून घेतले. तर चला या पद्धतीने कोण म्हणजे कोण कोण करतं दिवे तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ स आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर खूप छान असं बघा ना, प्रकाशाने खूप छान असे दिवे उजळून म्हणजे घरच उजळून निघतं थोडक्यात. तर ह्या ज्या रीतिरिवाज परंपरा चालू आले झालेल्या आहेत तर ह्या कराव्याच लागतात. त्यानंतर आता इकडे ना आपल्या इथे एक साईबाबा मंदिर आहे, तर त्याचा असा भंडारा आहे, तर तिथे छान असा होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर पहा व्हिडिओला कंटिन्यू राहा. तर मस्त असा कार्यक्रम आहे हा, तर सगळ्यांनी पहा. चला.
किया है प्यार है, मर गया मर गया, गाना करते प्यार है. पुष्पा, पुष्पा को फ्लावर समझाय क्या? पुढे काय हो?
अरे तो आयम खाल्लाय.
पुष्पा फायर है.
ते आयम.
पुष्पा नॅशनल खिलाडी समजाय क्या? पुष्पा कोण आहे?
बघ तुझा आयम सापडला. हे बघ तुझा आयम. घे.
आई बाजू गेली बरं.
M I A W.
One two three start.
तिला एकटीला पाठव, एकटीला. तिची इच्छा व्हिडिओ काढ. हा, अरे कोणाची बरे हा ढोबळ्यांचा ब्रँडेड डेंजर आहे. कोण आउट झालं? कोण टाकून दिलं? One two three start. तुझ्या चिकण्या रूपाला मन चोरून पाहत ग, तुझ्या चिकण्या रूपाला मन चोरून पाहत ग. मग कसं आहे?
मग कसं?
झापुक झुपुक झापुक झुपुक झापुक झुपुक. मजा आली ना? खरं बोला. हा, मजा आली का? ते ये हा आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. कुठे झाल्या? आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. शेजारची ही काळी महिला लागली जवळ लागली. जव नवीन जव नवीन जव नवीन पोपट हा लागला विट विट लागला विट विट बोलायला. नवीन पोपट लागला विट विट बोलायला. ये एक कबड्डी उडी. ला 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 ला. जव नवीन पोपट हा लागला जवळ लागली. हे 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 जव नवीन पोपट हा लागला विट विट बोलायला. काय हा ते मग गणितात कच्चा आहे का? तिघी आपण घेऊन जाते फायनलला. पुरुषांची घ्यायची म्हणते एक, आणि जो जिंकेल त्याची आई, बहीण, बायको कोण असेल ती डायरेक्ट फायनलला. सगळे उठून नाही जाऊया, करा ना एन्जॉय आजचे दिवस. सगळे पाहुणे पण या. ए दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, आजा तुम भी.